पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, द्विजराज है.
Navi Mumbai तील तुर्भे गाव येथे भाजप जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांच्या नेतृत्वामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. तर या कार्यक्रमादरम्यान प्रतिक्रिया देताना भाजप जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा होते. देशावर आलेले अनेक संकटांना त्यांनी परतवून लावले आहेत. आज आपण जे काही आहोत त्यांचं श्रेय सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांनाच जात आहे. छावा चित्रपट पाहिल्यानंतर समजलं की आपल्या राजांचा इतिहास आम्हाला व्यवस्थित सांगितला गेला नाही. तर छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या कार्यक्रमात बोलताना घरत यांनी असं देखील म्हटलं आहे की, आम्हाला 60 ते 70 वर्षात चुकीचा इतिहास शिकवला गेला, म्हणून असा खोटा इतिहास सांगणाऱ्यांचा धिक्कार केला पाहिजे, असं त्यांनी स्पष्टच म्हटलं आहे. आपण पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
हा कार्यक्रम गेली 6 वर्षापासून करतोय. तसं तर आम्ही कार्यक्रम बऱ्याच वर्षापासून करतोय, पण इथे माझ्या या स्पॉटवर 6 वर्षापासून करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी ही जयंती आहे. ही साजरी करण्यासाठी मी सगळ्यांना आव्हान करतोय, लोकांना उतरण्याचं आव्हान करतोय की या छत्रपती शिवाजी महाराजांचं आजचं जे जयंतीनिमित्त जे आम्ही इथे छोटासा प्रोग्राम ठेवलेला आहे, अनेक विविध ठिकाणी प्रोग्राम आहेत, काही ठिकाणी मशाल आल्यात किल्ल्यावरून, अशा प्रकारचे अनेक ठिकाणी प्रोग्राम आहेत. मी आपणा सगळ्यांना विनंती करेन, मराठीच नव्हे तर हिंदू नव्हे तर मुस्लिमांनी देखील याचा आशीर्वाद घ्यावा, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे जनता राजा होते. हे सगळे सर्व धर्म समान या पद्धतीने काम करत होते आणि देशावर आलेले अनेक संकटं त्यांच्यामुळे गेलेले आहेत. आज आम्ही जे इथे उभे आहोत हे खऱ्या अर्थाने त्यांचाच आशीर्वाद आहे आणि म्हणूनच जयंती साजरी करण्याचा आमचा उद्देश होता. लोकांमध्ये जनजागृती आपल्याला करणं क्रमप्राप्त आहे, म्हणून आपण या प्रकारची जनजागृती करण्यासाठी उत्सव करतो. खरंच छावा पिक्चर पाहिल्यानंतर हे समजतं की गेले 60-70 वर्षापासून त्या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर संभाजीराजे असतील, असे अनेक आमचे मराठे योद्धे झालेले आहेत. यांचा इतिहास खऱ्या अर्थाने आम्हाला नीट दाखवला गेला नाही. आम्हाला फक्त एकच दाखवलं, चाचा पंडित नेहरू. काय आहे चाचा पंडित नेहरू, त्यांनी काय केलंय त्याचा इतिहास वाचा.
जर वल्लभभाई पटेलला त्यावेळेला जर पंतप्रधान बनवलं असतं तर भारत एक वेगळ्या दिशेने गेला असता. आणि म्हणून या अशा लोकांचा धिक्कार जेवढा करावा तेवढा कमी आहे, कारण खऱ्या अर्थाने आम्हाला आमचा इतिहास, आमचे पूर्वजांनी काय केलं हे खरं दाखवलंच गेलं नाही. आता ते दाखवण्याची सुरुवात सन्माननीय मोदी साहेब असतील, देशाचे पंतप्रधान सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांच्या माध्यमातून आपल्याला एकच संदेश येतोय, एक व्हा तर सेफ व्हा. आणि म्हणूनच हिंदूंना आता एक आव्हान करतोय की एक व्हा तर सेफ व्हा. या पद्धतीने आपण सगळे एक झालो पाहिजे आणि या 70 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्यांनी आपला इतिहास पुसण्याचं काम केलं त्यांना देखील धडा शिकवला पाहिजे.
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.